नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नेवरी मैदानात एकूण 51 गट मित्रांनो पळाले आहेत आणि त्याच्यानंतर आता सेमी होणार होते, परंतु पाऊस भरपूर पडतोय, त्याच्यामुळे एक मोठा निर्णय मित्रांनो आता घेण्यात आला आहे. मांडवे मैदानात देखील मित्रांनो असा निर्णय घेतला की 53 गट झाले संपूर्ण, तर 53 गट विजयी झालेल्या सर्व बैलगाडा मालकांना सर्व बक्षीस रक्कम वाटप करून देण्यात आहे, वाटप करून देण्यात आले आहे मित्रांनो. तोच निर्णय मित्रांनो, सेम निर्णय नेवरी मैदानात देखील घेतला आहे. 51 गट पाळले आहेत. एकूण बक्षिसाची रक्कम काहीतरी 1,66,000 अशी मित्रांनो काहीतरी आहे रक्कम. तर मित्रांनो असा निर्णय घेतला आहे की प्रत्येक 1 ते 51 जर कॅल्क्युलेशन केलं तर प्रत्येक बैलगाडा मालकाला 3200 रुपये. हा निर्णय बैलगाडा मालकांनी मान्य केला आहे, कारण नंदींचासुद्धा मित्रांनो विचार करावा लागतो, पाय वगैरे घसरू शकतात, फाटा चांगल्या असतात, परंतु कोणताच बैलगाडा मालक आपल्या नंदीसाठी एवढी रिस्क घेत नाही. तर नेवरी मैदानात आणि मांडवा मैदानात दोन्ही मैदानात उत्तम आणि चांगलं डिसिजन घेतले. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.